वेरूळची लेणी, ज्या लेणीमध्ये आपण आहेत ना, ही लेणी नंबर 16. इथे एकूण 34 लेण्या आहेत. हा? आणि ह्या 34 लेण्यापैकी काही लेण्या बौद्ध धर्मी, काही हिंदू धर्मी आणि काही जैन धर्मी, असे वेगवेगळ्या लेण्या आहेत. ही हिंदू धर्मी लेणी. हा? आणि जगातलं एकमेव आश्चर्य आहे या लेणीचं. आधी कळस आणि मग पाया, अशा पद्धतीचं एका अखंड दगडामध्ये, पूर्ण अखंड, अजून बाजू दिसतो का, बाजूचा आणि हा मधला, हा सगळा मिळून एकच दगड आहे.
म्हणजे दगडाला हे करून बांधलेली.
या एकाच दगडामध्ये कोरलेली ही लेणी, हिला कैलास लेणी असं म्हणतात. त्याचं कारण असं की इथं कैलास मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. हे आपल्याला जायचंय त्याच्या मंदिरात, हे मंदिर. आणि याच्यावर इतकी नक्षीकाम केलेली, इतकी शिल्पकला मूर्तिकला कोरलेली.
तो देखिए तो देखा चल रहा
तुम्ही जर अभ्यास करायला लागले, इतिहासाशी बऱ्याच जणांचा संबंध नाही, पण इतिहास अभ्यासण्यासाठी तुम्हाला नुसते एका लेणीचा अभ्यास करण्यासाठी एक दिवस नाही, एक वर्ष नाही, तुमचं संपूर्ण आयुष्य जाऊ शकतं, संपूर्ण आयुष्य जाऊ शकतं त्याचा अभ्यास करण्यासाठी.
गिर गया तो दवाखाने में लेके जाएंगे इसको, टेंशन मत. अच्छे से ले गिरा तो दवाखाने में लेके जाएंगे हम.
इतकं मटेरियल या लेणीमध्ये भरलेलं आहे. हे जे कोरलेलं दिसतंय ना तुम्हाला चित्र, मूर्तिकला, शिल्पकला वगैरे, या लेणीमध्ये रामायण, महाभारत आणि हिंदू देवदेवता या सगळ्या कोरलेल्या आहेत. लक्षात घ्या, हा अखंड दगड, इथं जो दगड होता हा पूर्ण, हा एक अखंड दगड होता आणि हे बाजूला कोरलं होतं हे सगळं. अच्छा, हे मटेरियल बाहेर काढलं, दगड फोडून बाहेर काढलं आणि मटेरियल बाहेर काढलं. आता लक्षात घ्या, ही लेणी कोरण्यासाठी किती दिवस लागले असतील? तुमचा अंदाज काय सांगतो?
एकूण किती दिवस लागले असतील?
किती दिवस लागले असतील?
सर, एक दोन दिवस.
1 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, हा?
40-50 वर्ष सर, 40-50 वर्ष.
हा? 400 वर्ष लागले त्याला, 400 वर्ष.
400 वर्ष गेले. 400 वर्ष. किती वाढले?
लक्षात घ्या, 400 वर्ष लागले. हा, 400 वर्षामध्ये किती पिढ्या झाल्या असतील?
गेले असतील सर.
एका पिढीनं तयार केलेला नकाशा मंदिराचा पुन्हा खालपर्यंत कोरला, कुठेही चूक न होता,
आजकालच्या मशीन नाही बांधणार.
कुठेही चूक न होता. हे वेगवेगळ्या राजाचे राज्यकर्त्यांचं राज्य होतं इथं. ही राष्ट्रकूट
आजकालची मशीन बी फिनिशिंग देत नाही.
राजांची राजवट होती.
लक्षात राहू द्या.
येलापूरला. आणि त्या राष्ट्रकूट राजाच्या कालखंडामध्ये, दंतीदुर्गाच्या काळामध्ये आणि नंतर कृष्ण पहिला याच्या काळामध्ये ही लेणी कोरल्या गेलेली आहे. तिला अनेक वर्ष लागले, पण अनेक पिढ्यांनी हे काम पूर्ण केलेलं आहे. लक्षात आलं? अनेक पिढ्या लागल्या. मला सांगा, एखादं जर मंदिर आपल्याला बांधायचं असलं, त्याचा आपल्याला नकाशा तयार करावा लागतो, 3D film तयार करावं लागते, मग तो आपण त्यावर तयार करतो. त्या काळामध्ये अशी व्यवस्था होती का? 3D printing होती का? नकाशा होता का? नाही. तरीही अशा प्रकारचं खोदकाम 1500 वर्षापूर्वी, कधी 1500 वर्षापूर्वी कोरलेलं आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, दुसरी एक तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगतो तुम्हाला. तुम्ही आता तुमच्या घराला कोणताही रंग द्या, कसाही द्या, कितीही चांगला भरभक्कम रंग द्या, कलर किती वर्ष टिकेल? 5 वर्ष धरा, 10 वर्ष धरा, एक पिढी धरा, एक पिढी. 1500 वर्षापूर्वी या लेणीमध्ये दिलेला रंग अजूनही जसाच्या तसा आहे, कोणतंही केमिकल न वापरता. हे दिसतंय तुम्हाला बाजूला कोपऱ्याला उभे? हे चौकोनी वगैरे हे दिसतंय बाजूला, हा दिसतो कलर, हा 1500 वर्षापूर्वीचा कलर आहे, अजूनही तसाच येतो. कशाचा तयार केला असेल, कोणतं केमिकल वापरला असेल, याचा तुम्ही अंदाज करू शकता काय वापरलं. आता याची सगळी माहिती तुम्हाला मी कॉलेजमध्ये देऊ शकतो, इथं नाही देऊ शकतो सगळी. हा कलर कसा तयार केला, कसा केला, कुणी दिला, काय दिला वगैरे, हा सगळा अभ्यासाचा विषय. फक्त थोडक्यात सांगितलं तुम्हाला मी. ही लेणी अखंड दगडामध्ये कोरलेली कैलास लेणी आहे, लेणी नंबर 16. आणि या याच्यातली वेरूळच्या ह्या ज्या लेण्या 34, या लेण्यांमध्ये सर्वात महत्वाची लेणी ही कैलास लेणी. ओके, आता तुम्हाला पुन्हा तुम्हाला दिसल्यानंतर काय विचारायचं असेल तर पुढे गेल्यानंतर तुम्ही विचारा.